नुकताच जो मेळावा पार पडलेला आहे, या मेळाव्यादरम्यान Supriya Sule यांनी केलेलं भाष्य हे चर्चेचा विषय ठरलेला आहे. लोकसभेपर्यंत यांना बहिणी आठवली नाही असं म्हणत सुप्रिया सुळेंनी जोरदार निशाणा साधलेला आहे अजित पवार यांच्यावरती.
की लोकसभेपर्यंत कुणालाच त्यांची बहीण आठवली नाही, रिझल्ट नंतरच बहिणी आठवायला लागल्या. आणि दुर्दैव एका गोष्टीचं की बहिणीचं नातं हे आमच्या भावांना कळलंच नाही हो. आणि त्यांनी प्रेम आणि व्यवसायामध्येच गल्लत करायला लागले. प्रेमात व्यवसाय नसतं आणि पैसे नसतात, आणि व्यवसायात प्रेम नसतं. कारण का व्यवसायात प्रेम करायला गेलं का घाटेका धंदा होईल, आणि जर प्रेमात पैसे आले तर त्याला नातं म्हणतच नाहीत. त्यामुळे दुर्दैव या महाराष्ट्राच्या सरकारचं की त्यांना व्यवसाय आणि प्रेमातलं अंतरच कळलं नाही. ते बोलताना म्हणतात की एक बहीण गेली तर हरकत नाही, दुसऱ्या बहिणी आणू. 1500 रुपयाला या राज्यातलं नातं विकाऊ नाही हो. हा आमच्या नात्याचा अपमान आहे. निरागस असणारं बहीण भावाचं जे प्रेम असतं त्याला किंमत लावायचं पाप या महाराष्ट्राच्या सरकारने केलेलं आहे.